आपण म्हणतो की अहम ब्रह्मास्मी, तत्वमसी, तर ब्रह्मन म्हणजे आपणच काही आहोत. तर ब्रह्मांडाची उत्पत्ती ओंकार या ध्वनीतून झाली आहे. म्हणजे ओंकारात सर्व काही सामावलेलं आहे. आता आपण जे तत्वबोध शिकतोय, आत्मबोध शिकतोय, हे जे काही वेदांताचा अभ्यास करतोय, उपनिषदांचा अभ्यास करतोय, तर या सगळ्यामध्ये जो काही सार सांगितलाय तो ओंकारामध्ये सगळा सामावलेला आहे. ओंकार या अक्षरातही सामावलाय, ओंकार या ध्वनीत सुद्धा सामावलाय. मग आपण ओंकार साधनेत आपल्या काय करतो, तर एक तर ध्वनी ऐकतो. समजा आता कंटाळा आलाय, थकवा आलाय, मॅडम ओंकार म्हणतात, आपण नुसतं ऐकतो. त्या ओंकाराच्या ध्वनीने सुद्धा खूप काही इफेक्ट येणार आहेत, कारण ध्वनीमध्येच सगळी कंपन आहेत, ऊर्जा आहे, फ्रिक्वेन्सी आहे. आणि आपण बघितलं आईन्स्टाईनची theory, energy is everything. Energy is everything. मग एनर्जी म्हणजे काय? Vibration, frequency. आज जर मी माझी एनर्जी चांगली ठेवली तर माझ्या आयुष्यात चांगल्या चांगल्याच गोष्टी घडणार आहेत. पण आज माझी एनर्जी कमी झाली तर माझ्या आयुष्यात वाईट व्यक्ती येणार आहेत, मला धोके देणार आहेत, वाईट प्रसंग घडणार आहेत, एक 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 वाईट वाईट शृंखला तयार होणार आहे. मग आपल्या आयुष्यात जर चांगल्या गोष्टी घडवायच्या तर आपली एनर्जी चांगली ठेवायची. मग एनर्जी कशावर अवलंबून असते? तर विचारांवर अवलंबून असते, आपल्या भावनांवर अवलंबून असते. हा सगळा अभ्यास आपण आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र भाग 1 मध्ये शिकलेला आहे. तो कोर्स आता लॉन्च होतोय मार्चमध्ये. त्याची लिंक कम्युनिटी ग्रुपवर पडलेली आहे. ज्यांना करायचं आहे त्यांनी तो ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे. साधारण 20-21 दिवस साधक आले की मी तो 21 दिवसाचा कोर्स घेणार आहे. तर हे सगळं सायन्स आपण शिकत शिकत पुढे आलेलो आहे. एकदा का हे सायन्स शिकला, आईन्स्टाईनची थेरी शिकला, ऊर्जा शिकला, ऊर्जा बदलायला शिकला, विचारांचे इफेक्ट, भावनांचे इफेक्ट प्रॅक्टिकली जर बघितले तर ते मनात ठसणार आहेत. आणि मग पुढचं सगळं तत्वज्ञान vihangam चं समजणार आहे. vihangam काय, Sudarshan pyramid paradise काय, सगळं तत्वज्ञान आपलं हायली हायटेक आहे, सायंटिफिक आहे, सगळं होलिस्टिक आहे, सायंटिफिक पण आहे आणि पुरातन सनातन धर्माचं सुद्धा सगळं आहे. आणि ओंकार प्राणायाम आणि जो दुपारचा ज्ञानबोध कार्यक्रम आहे त्यातून आपण हे सगळे ग्रंथ अभ्यासतोय, योग ग्रंथ अभ्यासतोय, वेदांत अभ्यासतोय. तर ओंकार हा सगळ्यात उच्च साधनेला मानलेला आहे ओंकाराला. पण केव्हा? तर आपण समजून उमजून साधना केली तर, नाही तर 3 वर्ष ओंकार ध्यान करणारे आहेत ना, ओंकार साधना करणारे आहेत, पण म्हणावा असं प्रगती नाहीये. मग त्या ओंकाराला समजून उमजून हे ओंकार ऐकले पाहिजेत किंवा ओंकार म्हटले पाहिजेत किंवा ओंकार ध्यान केलं पाहिजे. आता दर शुक्रवारी आपण ओंकार ध्यानाचा दिवस ठेवलाय. सुलक्षणा मॅडम ते शेअर करणार आहेत, नीता मॅडम शेअर करणार आहेत. आपलं ठरलंय आठवड्यातून एकदा, आणि तुम्ही आठवण करायची आहे नीता मॅडमना.
आणि सुलक्षणा तुम्ही सुद्धा आठवण करायची. आठवड्यातून एकदा आपण ओंकार ध्यान करणार आहे. हे सगळे ध्यान आपण Sudarshan पिरॅमिडच्या युट्यूबवर पोस्ट केले, ते तुम्ही करायचे. हे ओंकार ध्यान करताना जर याला सगळं समजून उमजून या तिन्ही केलं, म्हणणं, ऐकणं आणि ध्यान करणं, तर खूप जंप मारल्या जाणार आहेत प्रगतीच्या, सर्वांगीण प्रगतीच्या जंप मारल्या जाणार आहेत. तर थोडंसं मी आज सांगतेय, बेसिक सांगते ना, आपण लगेच ध्यान करायचंय. तर काय आहे, अजेंडा माझा बदललाय त्यांनी ती कमेंट टाकल्यामुळे. ठीक आहे, बरेचसे नवीनही जॉईन झालेत. तर थोडंसं आपण बघा, पतंजलीचे 8 अंग सगळ्यांना माहिती आहे किंवा नसतील माहिती तर 8 स्टेप्स अष्टांग योगाचे आहेत. पहिल्यांदा यम नियम, काही नियम आपल्या आयुष्यात घातला पाहिजे ना आपण. मग आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. तर ओंकार हे सगळं काही करून समाधीपर्यंत पोहोचवतो. ओंकार साधने खूप शक्ती आहे. तर हे जे 8 अंग आहेत, तर हे 8 अंग एक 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 करणं, त्याचा सराव करणं, त्यापेक्षा जर ओंकार साधनच केली तर त्यातून सर्व काही साधलं जाणार आहे, समजून उमजून केलं तर. तर ओंकार साधनेने काय होणार नाहीये, काय होणार नाही असं काही नाहीच आहे ओंकार साधनेमध्ये. तर आपलं शरीर हे आहे, दिसतो तसं नाहीये आपण. पंचकोश आहेत आपल्या शरीराचे, 7 स्तर आहेत आपल्या ऑराचे, आणि ओंकार हा सगळ्या शरीरांवर परिणाम घडवतो. म्हणजे हे बघा, आता जर आपण बघितलं की स्थूल शरीर आहे, अन्नमय कोश आहे, हे आपल्याला दिसतं ते स्थूल शरीर, नंतर प्राणमय कोश, नंतर मनोमय कोश, विज्ञानमय कोश, तर आनंदमय कोश. तर तुम्ही हे लिहून ठेवा, काय काय ओंकारातलं कळलं पाहिजे. 4 5, 4 आकडा किंवा 5 आकडा लिहून ठेवा. मग काय काय ओंकारात आहे, तर 5 कोश आपले शुद्ध होणार आहेत, 5 कोशांचा विकास होणार आहे, 5 कोशांना धुतलं जाणार आहे, 5 कोशांचा विकास उन्नती साधणार आहे. लिहून घ्या डायरीमध्ये, 5 कोश, 5 शरीर. मग 5 शरीर आपण कुठली म्हणतो, तर स्थूल शरीर आहे, सूक्ष्म शरीर आहे, कारण शरीर आहे, महाकारण शरीर आहे, आणि नंतर 5वं जर निर्वाण शरीर आहे. मग ओंकार जर बघितला, स्थूल शरीर तर आपल्याला कळतच कळतं, बाकीचे 4 शरीर केव्हा कळणार आहे? सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर आणि निर्वाण शरीर केव्हा कळणार आहे? तर हे ध्वनीतून सुद्धा आपल्याला याची जाणीव होते. आणि ओंकार हा असा ध्वनी आहे की जो उरलेल्या चारही शरीराचं अस्तित्व आपल्याला जाणून देणार आहे, जर आपण त्या ध्वनीवर साधना केली तर. याला नादानुसंधान साधना म्हणतायत. आणि ओंकारामुळं हा नाद सुद्धा जनरेट होतो. किंवा ओंकारावर आपण नुसतं फोकस केलं, नुसते ओंकार ऐकले तरी तुम्हाला फायदे होणार आहेत.
म्हटले तरी फायदे होणार आहेत, ऐकले तरी होणार आहेत. आणि एकदा का हा ओंकार आपण नादानुसंधान म्हणजे ओंकाराचा ध्वनी हा तर आता मॅडम म्हणणार आहेत किंवा तुम्ही म्हणणार आहेत, पण आपल्या हृदयामध्ये सुद्धा हा नाद ऑटोमॅटिक वाजला जातोय. तो तिथे त्याची फ्रिक्वेन्सी आहे, ओंकाराची फ्रिक्वेन्सी तीच आपली फ्रिक्वेन्सी आहे, ब्रह्मांडाची फ्रिक्वेन्सी तीच आहे. हे सर्व ओंकार नाद हृदयात अनाहत 24 तास अखंडपणे चालू असतो. आणि या ओंकार साधनेने तो नाद सुद्धा आपल्याला ऐकायला येतो. आणि एकदा का तो नाद आपल्याला ऐकायला आला तर त्या नादावर, त्या आवाजावर, आपल्यातल्या स्वयंभू आवाजावर आपण साधना करू शकतो. मग हा ओंकार साधना तिकडे तिकडे नेतं आपल्याला उच्च उच्च स्तरांवर. मग ओंकारामध्ये जे काही 4-5 आकडे फोकस ठेवायचे, शिकायचे आपल्याला हे सगळं, हे ध्यान सुद्धा करायचे. आता हे पंचकोशाचं जे काही आहे तर हे सुद्धा आपण शिकणार आहोत. आणि हे सगळं ओंकार करतोच. शिकायचं म्हणजे अजून त्याचं भावना जनरेट करून, विचार जनरेट करून ऐकायचा तो ओंकार, ध्यानामधला ओंकार, की चला माझं अन्नमय शरीर क्लीन्स होतंय, अन्नमय शरीरातले टॉक्झिन्स बाहेर पडतात, प्राणमय शुद्ध होतं. हे तुम्ही भावना जर जनरेट केल्या तर डबल टिबल वेगाने फायदे मिळणार आहेत. आणि नाही जनरेट केलं तरी तो ओंकार करणारच आहे. तर ओंकार बघा कामदम मोक्षम आहे, म्हणजे सूक्ष्म आत्म्याचे जे काही स्वरूप आहे, परमात्म्याचे स्वरूप आहे, तो ओंकार आहे. ओंकार हा कामदम आणि मोक्षदम आहे. म्हणजे कामना ज्या असतात आपल्याला, आता मी आजच दुपारी शिकवलं, कामना नाही ठेवायच्या, इच्छा नाही ठेवायच्या, संकल्प नाही ठेवायचे, manifestation नाही करायचं. पण आता जसं जसं साधकाची स्थिती आहे तस तसं सगळं आपल्याला मिळवायचंय, कारण आपण संसारी आहोत, आपल्याला संसारिक फायदे सुद्धा हवेत. मग या ज्या काही कामना आहेत संसारिक मटेरियलिस्टिक, तो सुद्धा ओंकार मिळवून देतो. ओंकाराने इच्छा पूर्ण व्हायला लागतात, कशाही असू देत. आणि मोक्षदम पण आहे, म्हणजे आध्यात्मिक उन्नती, आज जे जग चाललंय, युग जे चाललंय, ते सुद्धा ओंकार साधनेतून मोक्ष मिळणार आहे. मग आता अजून डायरीतल्या मोक्ष सुद्धा 4 प्रकारचे आहेत, मुक्ती सुद्धा 4 प्रकारचे आहेत. आणि ओंकार साधना ही एकमेव अशी साधना आहे की या चारही प्रकारच्या मुक्ती ओंकार साधनेतून साधल्या जाणार आहेत. हे आपण स्टडी करायचंय हळूहळू हळू. युट्यूबवर आहेत व्हिडिओ, तुम्ही पण बघायला लागा. तुम्ही डायरीमध्ये लिहा की बाबा 4 मुक्त्या कुठल्या, मग हा ओंकार कसं देणार आहे. मग ओंकार नाद ऐकताना आपण जर आपल्या फ्री will तयार ठेवल्यात जुन्या साधकांनी, आपल्याला कुठली मुक्ती हवी आपण ते तयार ठेवलंय. मग हे जर समजून घेतलं तर तुम्ही तुमची जी फ्री will आहे, तुम्हाला जी मुक्ती हवी आहे ती मिळणार आहे, असं तुम्ही हे करू शकता. म्हणून ओंकार सगळं देणार आहे. ओंकार प्रवृत्ती आणि निवृत्ती पण करतो. म्हणजेच बघा, आपल्याला निवृत्ती आहे, आपल्याला रिलक्टन्स हवंय, आपल्याला वैराग्य हवंय, ते सुद्धा देणार आहे ओंकार. आपल्या प्रवृत्त्या सुद्धा बदलणार आहे.
मग साधनत्रयी म्हणजे इंद्रियाचा कर्मयोग, मनाचा ध्यानयोग, बुद्धीचा ज्ञानयोग, हे सर्व काही ओंकाराने होणार आहे. मनावर परिणाम होणार आहेत, इंद्रियांवर. बघ, इथे मनोमय शरीर आहेच आहे, विज्ञानमय शरीर आहे, आनंदमय शरीर पण आहे. ब्लिस पर्यंत ओंकार आपल्याला फायदे देणार आहे. ज्ञान सुद्धा ओंकार साधनेनी आपोआप आपल्याला होणार आहे. ओंकारामध्ये सर्व शक्ती आहे. मोक्षाचीच जर शक्ती आहे तर ज्ञानाची काही नाही, स्वयंभू ज्ञानाची. तर सगुण पण आहे ओंकार उपासना, निर्गुण पण आहे. ज्याला तुम्ही ओंकार डोळ्यासमोर ठेवता, एखादं ओंकार स्टिकर तुम्ही लावून टाका लगेच तुमच्या जागेवर, जागा बदलू नका ओंकार साधनेची, एखादं सुंदर स्टिकर आणून लावा, मग ती सगुण उपासना झाली. ओंकार ऐकताना म्हणताना ओंकाराला व्हिज्युअलाइज करा, सगुण उपासना होईल. निर्गुण म्हणजे ओंकाराला तुम्ही व्हिज्युअलाइज नाही करत, पण तुम्ही निर्गुण स्वरूपात, आकार नाहीये, रंग नाहीये, तो जाणून घेताय की ओंकार हा काय आहे, ओंकारातनं काय काय 4-5 गोष्टी आपल्याला मिळणार आहे. तर ओंकार साधना म्हणजे ओंकार स्तवन पण करणार तुम्ही. ओंकार स्तवन आपण युट्यूबवर वगैरे सगळं ऐकतो. श्रवण म्हणजे ऐकणार आहात, ओंकाराला स्मरण करणार आहात, म्हणजे ओंकाराचं चित्र बघणार आहात, डोळे मिटणार आहे, ते आठवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याचा आकार, शेप, हे सगळं स्मरण आहे. आणि ओंकार ध्यान सुद्धा आहे. म्हणजे साधनेच्या सुद्धा पायऱ्या आहेत. तर मी मला कळतात त्याप्रमाणे मी ओंकार गुंजन किंवा ओंकार जप हे साधनेचा प्रकार लिहिलाय. म्हणजे काय, तर ओम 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 ओम, जसं जपमाळ घ्याल तुम्ही आणि ते जपमाळ ओढणार, ओम मंत्र म्हणणार, जसं आज्ञाचक्राचा मंत्र ओम आहे, आपण लंबीज मंत्र म्हणतो, तसं ओम ओम हा झाला जप किंवा गुंजन. हा सुद्धा साधनेचा प्रकार आहे. सुरुवात तुम्ही त्याच्यातून करू शकता. याचे पायऱ्या आहेत, एक एक पायऱ्या चढत गेल्या पाहिजेत. आता उपासना म्हणजे ही खूप लॉंग ड्युरेशन असते, एका पायरीवरून दुसऱ्या पायरीवर चढायच्या. मग या उपासनेमध्ये नित्य नियमितता असते, यम नियम असतात, धारणा असतात, समाधीपर्यंत ही उपासना नेऊ शकते. मग त्याचे प्लॅनिंग करायचं, त्याचे संकल्प करायचे. संकल्प केव्हा करणार? तुम्हाला जर समजा ओंकाराचा आवाका कळला तरच. मी आत्ता तुम्हाला सांगितलं 4 शरीरावर ओंकार हे करतो, 5 शरीरावर. मग बघा इथे दाखवले कारण देह, मन, महाकारण देह, म्हणजे बघा शरीर, मन, बुद्धी, अहंकार सगळ्या ह्याच्यावर घाला घालणार आहे. मग हे जर तुम्ही संकल्पात लिहिलं तर त्या गोष्टीचे फायदे होऊच लागणार आहे. आता ओंकारामध्ये 4 आवाज सुद्धा आहेत, ध्वनी सुद्धा आहेत, ते पण या डायरीमध्ये. याला तुम्हाला समजून घ्यायचे, याचे व्हिडिओ आहेत, याच्यावर 10 प्रकार आहेत. सगळं काही मी येऊन सगळं सांगू शकणार नाही, कारण मग काहींना थेरॉटिकल आवडत नाही, काहींना ते ओंकारच म्हणणे ऐकणं आवडतं.
मग ह्याचा सगळा आपला जो ओंकार साधना वर्ग आहे तो नीता मॅडम म्हणतात तो आहे. मी जेव्हा येते त्यावेळेला इन अँड अबाव मी काहीतरी सांगते, त्यामुळं काय हे सगळं लगेच कव्हर होणं शक्य नाहीये. सगळं तुम्हाला समजणं, हे सगळं ज्ञान आहे, हे थेरॉटिकल आहे. ऍक्च्युअली साधना म्हटले आपण ओंकार साधना म्हणजे रोज मॅडम करून घेतात ते. तर ओंकाराचे 4 ध्वनी लक्षात घ्या, अ, उ, म. आता मॅडमनी हे शिकवले अ, उ, म, आणि नंतरचा चौथा कुठला? तर एक ओंकार आणि दुसरा ओंकार म्हणताना जो पॉज आहे तो 5. मग या सगळ्याला समजून घ्यायचे आता आपल्याला डे बाय डे. अ काय आहे, तुम्ही अ लॉंग केव्हा म्हणणार, उ लॉंग केव्हा म्हणणार, म लॉंग केव्हा म्हणणार, हे मी सांगणार आहे. हे वर्गाचा भाग नाहीये. मॅडम सांगतात, मॅडम शिकवतात तोच ओंकार. 2 3 5, 2 3 5. मी जे सांगणार आहे ते इन अँड अबाव तुम्हाला ज्या काही शारीरिक व्याधी आहेत त्याप्रमाणे तो कसा म्हणायचा. आणि हे काही एका महिन्यात होणार नाही, म्हणून 4 महिन्याचं टार्गेट ठेवायचं. मग तुमच्या व्याधीप्रमाणे तुम्ही म लॉंग म्हणायचा का उ लॉंग म्हणायचा का अ लॉंग म्हणायचा ते तुम्ही ठरवायचं. पण मॅडम जे सांगतात त्याच पद्धतीने जायचं, तोच पद्धतीने सराव करायचा. जे जुने साधक आहेत त्यांना सगळं माहिती आहे, व्हिडिओ आहेत, त्यांनी काही जप मारलेले नाही, ते काय पुढे जात नाहीत. ते नुसते महिने महिने क्लास करतात, वर्ग करतात, कारण त्यांनाही कळतं की ओंकाराला ब्रेक घेतला की मग सगळं बेचैनी यायला लागते, शारीरिक दुखणी येतात, मानसिक दुखणी येतात, झोप नाही येत, मग परत ओंकार वर्ग करतात. पण ज्याला खरोखरच उच्च अवस्था गाठायच्यात त्यांनी हे सगळं लक्षात ठेवायचं, त्याप्रमाणे संकल्प लिहायचे. एक महिना मी अ लॉंग म्हणून बघेल, दुसरा महिना मी उ लॉंग, केव्हा हा महिना एक झाला तर मॅडम सांगतात ते शिकून झालं तर तरच्या या गोष्टीत, किंवा मग आता तुमच्या दुखण्याप्रमाणे तुम्ही हे बदलू शकता. आता या अ उ म मध्ये सुद्धा 4 मंडुकोपनिषदाप्रमाणे अवस्था आहेत, ते पण लिहा 4. मी तुम्हाला सांगितले 4 5 काय काय हे सगळं ओंकाराला समजून घ्यायचं. तर अ म्हणजे काय, जागृत अवस्था आहे. उ म्हणजे काय आहे, स्वप्न अवस्था आहे. म म्हणजे काय, सुषुप्ती आहे. आणि 2 ओंकारातला जो पॉज आहे की जो आपण म्हणतच नाहीये तो आहे तुरीय अवस्था. तर या 4 अवस्थांना सुद्धा समजून घ्यायचंय, कारण शंकराचार्यांचं जे तत्वज्ञान चाललंय आज, तत्वज्ञानात अमृता मॅडमनी काही सांगितलं, त्या सगळ्या या अवस्था जर समजून घेतल्या तर जागृत अवस्था, स्वप्न अवस्था, सुषुप्ती अवस्था, तुरीय अवस्था, आणि ओंकार म्हणताना त्याचा सराव केला तर त्या अवस्थेचा तुम्हाला सराव होणार आहे. तर तुम्ही द्रष्टा भावना आणि भावनेने जीवनाकडे बघायला लागणार आहे, तर तुम्हाला आत्म्याचं नॉलेज व्हायला लागणार आहे. तर हे एक 4 लिहिले तुम्ही, मला आज अनुभव टाकायचेत ग्रुपवर, मी काय काय 4-5 सांगितले, आणि जुन्या लोकांनी अजिबात नाही टाकायचे. या महिन्यात किंवा मागच्या महिन्यात जे कोणी जॉईन झाले त्यांनीच फक्त टाकायचे.
चार मी आज काय काय सांगितलंय ओंकारातलं, 5 शरीर सांगितलेत, पंचकोश सांगितलेत, 7 स्तर सांगितलेत, शरीराचे 7 स्तर किंवा 5 शरीर सांगितलेत, पंचकोश सांगितलेत, 4 प्रकारच्या मुक्ती सांगितल्यात, 4 प्रकारचं म्हणजे मी हे साधनेचे सुद्धा टप्पे सांगितले. त्याच्यानंतर अ, उ, म आणि पॉज सांगितला. ओंकारातल्या 4 अवस्था सांगितल्या, जागृती, स्वप्न अवस्था, सुषुप्ती अवस्था आणि तुर्य अवस्था. आता बघा ओंकार म्हणण्याच्या सुद्धा 4 पद्धती आहेत, त्या आपण लिहा. 4 म्हणण्याच्या पद्धती किंवा आवाज. आता मी जर आवाज असा म्हणते ओम, तुम्हाला ऐकायला येते, म्हणजे तो वैखरीतला आवाज, वैखरीतला ओंकार. मग हा येतो नाभी चक्रातून. ज्या वेळेला तुम्ही मला ऐकायला येईल असं ओंकार म्हणता, दुसऱ्याला ऐकायला येईल ओंकार असं म्हणता, त्यावेळेला तो नाभीतून येतो. ओ हा सुद्धा नाभीतून येतो. हे समजून घेतलं तर तुम्ही फायदे घेणार ना त्याचे. तुम्हाला जर माहितीच नाही ओ नाभीतून येतो, तुम्हाला जर माहितीच नाही वैखरी आवाज नाभीतून येतो, तर तुम्ही केव्हा तो म्हणणार आणि मग केव्हा नाभीचक्र ट्रिगर करू शकणार आहात वैखरीतल्या ओंकाराने. जे तुम्ही मॅडमचं ऐकताय वैखरीतला ओंकार, तुम्ही म्हणताय वैखरीतला म्हणताय, याचं नाभीचक्रावर काय काय स्पंदनं होत आहेत, कशा ऊर्जा बदलतायत, कशा ऊर्जा ऍक्टिव्हेट होत आहेत, हे जर समजून घेतलं तर भरभर प्रगती होणार आहे. मग हा वैखरीतला ओंकार झाला. मग मध्यमातला काय, तर मी नुसतं मलाच ऐकायला येईल एवढं म्हणणार आहे. माझ्याजवळ तुम्ही बसला तर ऐकायला येणार नाहीये. मग तुम्ही जंप मारायची का वैखरीतला ओंकार म्हणण्याच्या आधीच मध्यमातला म्हणणार आहे का, तर अजिबात नाही. आधी वैखरीतला म्हणता आला पाहिजे, हळूहळू आवाजात म्हणता आला पाहिजे, मग मोठ्या आवाजात येणार, मग दुमदुमता येणार. पिरॅमिडमध्ये तर अजून दुमदुमतो ओंकाराचे, खूप सुंदर पिरॅमिडमध्ये अनुभूती येते. मग हे एक महिना तरी वैखरी करून बघता आला पाहिजे, मग दुसऱ्या महिन्यात मध्यमातला करा. इतक्या या स्टेजेस लगेच भरभर, ह्याला उपासना म्हटलंय. दीर्घकाळ आपल्याला हे केलं पाहिजे, 2-2 3-3 महिने वैखरीतला. आता जे जुने साधक आहेत ते मध्यमावर आले की नाही मला नाही माहिती, कोणी अनुभव काही पोस्ट केलेले नाहीत, पण तुम्ही टार्गेट ठेवा, तुम्ही संकल्प ठेवा. मध्यमातला म्हणजे फक्त माझा मलाच ऐकायला येईल, तुम्ही माझ्या शेजारी बसला तर येणार नाही. मग आता पश्यंती मधला काय, तर आवाजच नाही, माझा मला सुद्धा नाही. मध्यमातलं कुठून येणार, थ्रोट चक्रातून येणार, हृदयाच्या हृदय टू थ्रोट चक्रा. मग ओच फायदे सगळे तिथेच आहेत. ओ सुद्धा कंठ, छाती, ज्यांना सर्दी झाली आहे, ज्यांना छातीचं काही प्रॉब्लेम्स आहेत, कफ अडकलाय, त्यांना ओ लॉंग म्हटलं पाहिजे ना. मध्यमातलं तुम्हाला हे म्हटलं पाहिजे. आणि मध्यमा ही हायर लेवल झाली वैखरीतल्या ओंकारापेक्षा.
पण आधी वैखरीतला तर सराव केला पाहिजे, त्याचे तर फायदे घेतले पाहिजे, तर मध्यमाचे फायदे होणार आहेत. मग पश्यंती म्हणजे माझा मला सुद्धा आवाज येणार नाही. पश्यंती म्हणजे नुसते मी ओठ पुटपुटणार, नुसती ओठांची हालचाल करणार, आणि ह्याचा फायदा जास्त आहे या दोनपेक्षा. म्हणून डायरेक्ट पश्यंतीवर आला तर काहीच नाही होणार. वैखरीतला म्हणण्याने जे फायदे होणार ते सुद्धा डायरेक्ट पश्यंतीवर जंप मारल्याने होणार नाहीत, कारण ही साधना आहे, या पायऱ्या आहेत. एक पायरी झाल्याशिवाय दुसरी पायरी नाही चढतायत. मग पश्यंतीचा जर ओंकार झाला तर मग परावाणीचा ओंकार होणार आहे. आता हा परावाणीचा म्हणजे माझे ओठही हलणार नाही, मी म्हणणारच नाही ओंकाराला. परावाणीतला ओंकार मला ऐकायला येणार आहे, म्हणजे अनाहत नाद येणार आहे, त्या ईश्वराचा आवाज मला दुमदुमणार आहे. आता आज आमच्या एका मॅडमचे ओंकार म्हटले गेले, सुवर्ण मॅडमचे ऑटोमॅटिक म्हटले गेले. मग कोणी म्हटले ते? शक्तीने म्हटले, त्यांनी न म्हणता. मग परावाणीतला ओंकार असाच आवाज ऐकायला लागतो आपल्याला. तो कुठून येतो काही कळत नाही. तो हृदयातून येतो, या कानाने ऐकायला येतो, कानाने ऐकायलाच येत नाही तो. तो कानाने ऐकणारा आवाजच नसतो, तो परावाणीतला असतो. ज्या वेळेला परावाणीतला ओंकार ऐकायला येतो त्यावेळेला त्या ओंकारावर जर फोकस केलं तर अजून उच्चतली उच्च साधना त्यामुळे घडते. एवढं सामर्थ्य ओंकारात. ओंकारात हा अनाहत नाद जनरेट करण्याची शक्ती आहे. म्हणजेच आपण ईश्वरातल्या जवळ जाऊन पोचतो, ईश्वरातली आणि आपली गॅप कमी होते. मग ह्या चार गोष्टी झाल्या, आवाज म्हणा किंवा ध्वनी म्हणा, साऊंड म्हणा किंवा म्हणण्याच्या पद्धती म्हणा. आता पद्धत काय ओ लॉंग दे हे तर तुम्हाला सांगून झालं. तर बघा, दृढ निश्चय करायचा आहे, संकल्प करायचा आहे, श्रद्धापूर्वक ओंकार म्हणायचा आहे, धारणा धरायची. जसं जागृत अवस्था अ म्हटलं की जागृत अवस्था मी बघतीये तटस्थतेने, द्रष्टा भावनेने. ओ माझा अ उ उ लगेच मी स्वप्न अवस्था द्रष्टापणे बघतीये. जी काही आपल्याला स्वप्न पडतात, काय पडतात, सगळं साक्षी भावाने बघायची सवय लावली पाहिजे. मी ज्यावेळेला म म्हणते त्याला सुषुप्तीत, ज्यावेळेला ध्यानानंतर आपण झोपतो सुषुप्तीच्या अवस्थेत द्रष्टा, त्याच्यात तर काही राहतच नाही अवेअरनेस सुषुप्तीत. आणि तुर्या म्हणजे तर काय, मग बघा तुर्या हेच आपलं सत्य आहे. आपलं सत्य हे तुर्या अवस्थेतलं आहे. आपण उगाचच नाहक आपण म्हणतो मी जगते, मी काम केलं, मी खाल्लं पिल्लं, काही आपण करत नसतो. हे सगळं मायाजाळ आहे. तर हे सगळं ओंकाराच्या मध्ये एवढं सामर्थ्य आहे. तर बघा हे सगळं आपल्याला शिकायचं आहे. तर चला आता ध्यान करायचंय आपल्याला. बघा ओंकारामध्ये सुद्धा प्रत्याहार करता आला पाहिजे. श्वास ज्यावेळेला ओंकाराचा घेतो आपण, ओंकाराला श्वास भरून घेतो आणि मग सोडत म्हणतो, त्यावेळेला श्वास सोडताना सुद्धा बंद, हे जुन्या लोकांसाठी आहे, हे पण बंद लावून ओंकार म्हणायचे. कंपन त्या त्या भागात सोडायचे. आता जसं तुम्हाला समजा मनगट दुखतंय तर तुम्ही ओंकार म्हणताना सगळे ओंकाराचे व्हायब्रेशन मनगटात सोडा, गुडघ्यात सोडा, पोटऱ्यात सोडा. तुमचं त्या क्षणी दुखायचं थांबणार आहे, त्या क्षणी.
तर हे सगळं तुम्हाला मी शिकवलंय आणि आत्ताही सांगते नवीन लोकांसाठी, धारणा करा, चित्र लावायला सांगितले, स्टिकर लावायला सांगितले, समोर ठेवा ओंकार, मनातून चित्र रेखा, धारणेतनं सुद्धा ओंकार साधना करू शकता. आणि ध्यान म्हणजे त्या नादाशी एकरूप व्हायचंय, ओंकाराचा ध्वनी ऐकत ऐकत, तिथे काही म्हणायचं नाहीये. तर ओंकार ध्यानाने सुद्धा बघा beta alpha theta wave generate होतात आणि त्यामुळे मेंदूत तरंग वगैरे उमटू लागतात. खूप मेंदूमध्ये फायदा होतो. हे सगळे फायदे मी घेणार आहे. तर षटचक्रांमध्ये सुद्धा कंपन येतात, षटचक्रांची सप्तचक्रांची जागृती होऊ शकते. आपल्याकडे योगनिद्रा सुद्धा आपण ओंकारयुक्त केलेली आहे. तर हे थोडंसं हळूहळू करायचं आहे आपल्याला. तर चला आता ध्यान करूयात. डोळे मिटून घ्या सगळ्यांनी. थोडंसं मी पाण्याचंच घेतलंय ध्यानच.